आज जागतिक आदिवासी दिन व ऑगस्ट क्रांती दिन शहा चंदूलाल स्वरूपचंद विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त महाविद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक जी एच वेखंडे सर, पर्यवेक्षक निळे सर, ज्येष्ठ शिक्षक एस एन भोईर सर, कला शिक्षक Suryavanshi sir, D J Farde sir, Karan sir, Patangrao sir व सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी शिवाजी काका वाघ, मनोज भोईर, सुरेश किरपण यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. ज्येष्ठ शिक्षक एस एन भोईर सर, कला शिक्षक सूर्यवंशी सर, शिवाजी काका वाघ यांच्या शुभ हस्ते क्रांतीवीरांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक जी एच वेखंडे सर यांनी आपल्या प्रास्ताविकात निसर्गाशी नाते असणारा, भारतीय संस्कृतीचे जतन करणारा, पर्यावरणाचे संरक्षण, जैवविविधता, अन्नसाखळी, वनौषधी, पारंपरिक लोककला टिकवण्याचे काम भारतातील विविध आदिवासी बांधवांनी केले. तसेच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी क्रांतिकारकांचे योगदान उल्लेखनीय आहे, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बांगर सर यांनी केले. या कार्यक्रमाची काही छायाचित्रे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.